पोलिसांकडून शांतता व सहकार्य करण्याचे आवाहन, आदिवासी जनआक्रोश मोर्चासाठी परवानगी. येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिक शहरात होणाऱ्या आदिवासी जनआक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आंदोलकांनी पोलीस प्रशासनाकडे अर्ज करून परवानगी घेतली आहे. या मोर्चादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आयुक्तालयाकडून विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी दिलेल्या नोटिसीत म्हटले आहे की मोर्चा दरम्यान कोणीही विनापरवाना ढोल, ताशे, ध्वनिक्षेपक यांचा वापर करू नये. तसेच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी सुचवलेला मार्ग वापरावा. मोर्चा कायद्याचे पालन करून शांततेत पार पाडावा, अशी सूचना त्यांनी दिली. यावेळी आदिवासी समाजातील पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन मोर्चाच्या नियोजनाबाबत चर्चा केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या उपस्थितीत अर्ज स्वीकारण्यात आला. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्याशी चर्चेत वाहतूक नियोजन, सुरक्षेच्या उपाययोजना व कायद्याचे पालन करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मोर्चाचा मार्ग हा तपोवन पासून सुरुवात होऊन औरंगाबाद नाका, निमानी मार्गे पंचवटी, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, red cross signal, M G road, mayor signal, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून त्र्यंबक नाका सिग्नल, आदिवासी विकास विभाग समोर असा आहे. हा मोर्चा खाजगीकरण विरोधात असून आश्रमशाळांचे प्रश्न, वनहक्क कायदा, पाचवी अनुसूची लागू करणे, जनसुरक्षा कायदा रद्द करावा, शबरी घरकुल योजना, निधी प्रश्न आदी मागण्यांसाठी आयोजित करण्यात आला आहे.
सकल आदिवासी समाज संघटनेद्वारे तसेच बिराड आंदोलन कर्मचारी वर्ग तीन वर्ग चारद्वारे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश आंदोलन नाशिक या ठिकाणी होणार आहे. या आंदोलनासाठी तमाम माझ्या आदिवासी बंधू भगिनींनी सामील व्हायचं आहे आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं आहे. खाजगीकरण हटवा, आरक्षण वाचवा. सगळ्यांना जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी. माझ्या सर्व आदिवासी बांधवांना एक जयस संघटनेचा अध्यक्ष आणि एक आदिवासी म्हणून सर्वांना नम्र विनंती आणि आव्हान की या येत्या पंचवीस तारखेला वार सोमवार या दिवशी आपल्यावर, आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढण्याची एक सुवर्ण संधी असून सर्वांनी रस्त्यावर उतरावे आणि या आदिवासी विकास समोर आंदोलनासाठी उपस्थित राहावे, जेणेकरून आदिवासींवर जो होणारा अन्याय आहे तो कुठेतरी मोडीत काढण्यात यश येईल आणि आदिवासी समाजाला न्याय भेटल. याच्यासाठी सर्व आदिवासी बंधूंनी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बंधूंनी इथं उपस्थित राहावे आणि आपल्यावर जो होणारा अन्याय आहे त्याच्यावर मात करावी. जय आदिवासी, जय जोहार, जय सेवा.